आपलं नाणं एकदम खणखणीत वाजतंय. इंटरव्ह्यू एकदम टॉप, एकदम एकदम खेडे.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ. दिल को चुराना, नींदें उड़ाना, बस यही मेरा कसूर. वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं.
घडी बेभान झेपुडी.
ज्याला रयतेचा आशीर्वाद तो मराठी, ज्याला जातीपाती वर्ज्य तो मराठी, भगवा ज्याचा श्वास तो मराठी.
पण आम्ही आग्रह, म्हणजे दीदीने आणि मी आग्रह धरला की ते हे काम सुबोधनाच दिलं पाहिजे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रात किंवा जगाच्या पाठीवर असा मराठी माणूस नाही जो सुबोध भावेचा फॅन नाही.
म्हणजे आता शाहरुख वगैरे आम्ही बघतच नाहीत, पोरी फक्त सुबोध भावेंचे डायलॉग ऐकतात. हा हा हा.
I love you पेक्षा महत्वाचं आहे ते I trust you.
तुझ्या सोबतीचे ऋतू जीव घेणे मिळे, ओंजळीला जसे चांदणे. जरी थांबवावे तरी होत जाते, जरी थांबवावे तरी होत जाते. मनाचे मनाशी किती बोलणे, जसे चांदणे.
कोण करणार तुझ्याशी लग्न? सारखा भांडतोस तू.
कोण करणार माझ्याशी लग्न? म्हणजे कोणी माझ्याशी लग्न नाही करणार म्हणजे इतका नालायक आहे मी.
ದಿವಸ ಆಯ್ತು ನಿನ್ನನ್ನು ನೋಡದೆ.
ತಮ್ಮಯ್ಯ ಅಣ್ಣ, ನೀನು ಹೋಗು.
ಅಕ್ಕ.
हे मस्त आहे, मला घ्यायला तुमच्या, तुम्ही मलाही मारणार आहात.
आम्हाला काही हौस नाही आमचंच काम वाढवायची.
ए मेसेज आहे माझ्याकडे, विसरू नको.
माझ्याकडे पण आहे डुकरा.
ए, तू ही कोण आहे कोण? हिच्याशी काय लफडं केलंस तू? तू- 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 का- का ग? तू
तुझ्या कान फडतच मारली पाहिजे. हा, तुला नीट समजून कळत नाही. अगं नको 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 ग, माझा मित्र आहे, मित्र मित्र आहे. सॉरी भगवान, सॉरी, मी नाहीये. अरे सॉरी कशाला म्हणतो? त्याची लायकी आहे काय या गाढवाची तुला सॉरी? अरे नको नको नको.
वर्षातून स्वतःहून एक तरी पार्टी दे, पार्टी दे, पार्टी दे, मेले पार्टी दे, पार्टी दे.
पार्टी दे.
तीच माणसं मला हवी होती, साधी भोळी मूर्ख.
गुरु कुठलंही काम अर्धवट सोडत नाही.
Source of our next product.
मला जर गुन्हेगार म्हणून गृहीत धरून तू तपास करणार असशील तर फसशील. त्यापेक्षा आता गुन्हेगार कोण असा जर लॉजिकली तपास केलास तर खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकशील.
स्वतःच्याच इमोशनल जगामध्ये राहणारी माणसं मला माझ्या फायद्यासाठी वापरून घ्यायची होती.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊराजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.